नमस्कार मंडळी, देव दीपावलीच्या दीपावलीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बघा मस्त असं मसाले भात बनवूयात आपण गावरान पद्धतीने. ज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या घ्यायच्या. मी वाटाणा घेतले, गाजर घेतले, फरसबी घेतली आहे, तांदूळ धुवून थोडंसं तेल टाकून भिजत ठेवले होते. आणि आपला मसाला आहे, याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण याची पेस्ट, कोथिंबीर खूप सारी वापरायची, छान लागतो. याची आता मिक्सरला मी पेस्ट करून घेणार आहे. आणि व्हेज पुलाव मसाला आरे हा आमच्या इकडे भेटतो, तो घेतलेला आहे. भाज्यांमध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे घेतलेल्या आहेत गोष्टी. आणि बघा हा मसाला वाटून घेतला, मिक्सरमध्येच घेतला. आता इथे कुकर आहे. कुकर ॲक्च्युली माझं बटाटा शिजवणं रेग्युलरली राहतं, त्यामुळे तो थोडासा काळा झालेला आहे, समजून घ्या थोडंसं. आता काय करते बघा, कढीपत्ता टाकला, फोडणीमध्ये तेल टाकलं थोडंसं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, मोहरी टाकली थोडीशी, कढीपत्ता टाकला. आता बघा थोडासा हिंग टाकायचा आणि मग अशी आपण बनवलेला जो मसाला आहे तो मसाला आपण टाकून घेऊयात. आणि छान असं परतवून घ्यायचं. तुम्हाला जसं हवं त्या प्रमाणात तुम्ही तिखट टाकू शकता. आणि मस्त तेलामध्ये असं परतून घ्यायचं. तूप पण वापरू शकता, ऑप्शनल आहे. थोडीशी हळद टाकायची, लाल मिर्च पावडर टाकली आहे थोडी, काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे ती टाकलेली आहे. हे छान असं भाजून घ्यायचं. थोडंसं भाजत आलं की नंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलेत, ते पण थोडंसं परतवून भाजून घ्यायचं. बघा आता याच्यामध्ये आपण मगाशी जो आरेचा व्हेज पुलाव मसाला आहे तो टाकून घेतला. तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता, पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला, व्हेज बिर्याणी. आता बघा या सगळ्या भाज्या टाकते मी, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गाजर, फरसबी, वाटाणा आपण घातलेले आहे. याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकू शकता, छान लागतात शेंगदाणे पण टाकले तर. आणि मग असे आपण जो स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ होता तो तांदूळ टाकून घ्यायचा याच्यामध्ये कुकरमध्ये. आता असं परतवून घ्यायचं आणि जेवढं भाताला लागेल तेवढं पाणी वापरायचं. मी आता इथे कोलम तांदूळ वापरला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. आणि मिक्सरमध्ये जो मसाला केलेला तो थोडासा धुवून मी तेच पाणी वापरलेलं आहे. आणि असं एक तीन शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. मस्त असा गरमागरम आपला गावरान पद्धतीचा मसाले भात तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.